एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
माजी जिल्हा परिषद सदस्य वृषालीताई विलास शेवाळे व ग्रामपंचायत सदस्य मोनिकाताई मुकेश गायकवाड यांच्या सहकार्याने एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी जिल्हा परिषद शाळा आंबेडकर नगर म्हारळ व जिल्हा परिषद शाळा वंजारवाडी म्हारळ या दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व बॅग वाटप करण्यात आली. सदर प्रसंगी वृषालीताई विलास शेवाळे, मोनिका मुकेश गायकवाड, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका उज्ज्वला गवाळे, मनीषा गायकवाड, दोन्ही शाळेतील मुख्याध्यापिका व सहकारी शिक्षिका तसेच पालक उपस्थित होते.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.